कुंकू हे सौभाग्याचं लेणं मानलं जातं, तरी सुद्धा कुंकू म्हणायच्या अगोदर आपण हळद हा शब्द उच्चारतो, कारण हळदीपासूनच हे सात्विक असं कुंकू बनलं जातं. तेच सात्विक कुंकू अगदी हळदीपासून घरच्या घरी कसं बनवायचं हेच मी तुम्हाला ह्या व्हिडिओमधून सांगणार आहे. व्हिडिओ छोटासा आहे त्यामुळे शेवटपर्यंत नक्की बघा. आपण इथे कुंकू बनवण्यासाठी एका वाटीमध्ये मी हळद घेतलेली आहे, त्यानंतर अर्ध्या लिंबाचा रस काढून घेतलाय, थोडंसं रोज वॉटर घेतलेलं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला ह्यासाठी लागणार आहे ते म्हणजे चुना. हा चुना आपण वाटीमध्ये काढून घेणार आहोत, कारण ह्या चुन्यापासून आपल्याला निवळी बनवायची आहे आणि तीच निवळी आपण या हळदीमध्ये टाकून त्यापासून कुंकू बनवून घेणार आहोत. तर बघा, ह्या वाटीमध्ये मी तिथे चुना टाकलेला आहे, त्यामध्ये मी 2 चम्मच भरून पाणी टाकले आणि ते आपल्याला छान असं मिक्स करून त्या चुन्याची जी काही निवळी असते ती निवळी बनवून घ्यायची.
तर माझी
आजी सुद्धा ह्याच पद्धतीने घरगुती कुंकू बनवून घ्यायची, तीच पद्धत मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. अगदी सोपी पद्धत आहे. सर्वात अगोदर मी इथे एक मोठं ताट घेतलंय, त्यामध्ये आपण घेतलेली हळद टाकून घ्यायची आणि त्यानंतर जी काही आपण चुन्याची निवळी बनवून घेतली तर त्याचे 2 चम्मच इतके टाकून घ्यायचे आणि थोडासा लिंबाचा रस टाकून घ्यायचा. आता आपण इथे भरपूर अशी चुन्याची निवळी बनवून घेतलेली आहे, परंतु ती आपल्याला सगळी एकत्रच टाकून घ्यायची नाहीये. ती जर आपण एकत्र टाकली तर जो आपलं बनणारं कुंकू आहे ते कुंकू अगदी काळसर बनेल. त्याच्यामुळे हे कुंकू बनवताना खूप सारी काळजी सुद्धा घ्यावी लागते. तुम्ही इथे पाहू शकता, मी अगदी थोड्या थोड्या प्रमाणामध्ये मिक्स करून लिंबाचा रस आणि जी काही चुन्यापासून निवळी बनवलेली आहे ती अगदी थोड्या थोड्या प्रमाणामध्ये टाकून घेत आहे आणि त्यानंतर परत एकदा ही हळद छान अशी हाताने मळून घेत आहे. तुम्ही इथे पाहू शकता. आता थोड्याच वेळात तुम्हाला पुढे पाहायला भेटेल की आपण जेवढ्या पद्धतीने ही हळद छान अशी हाताने मळून घेऊ शकतो तितक्या जास्त लवकर ही हळद म्हणजे छान असा तिला रंग यायला सुरुवात होते. त्याच्यानंतर थोडंसं जे काही म्हणजे गुलाबजल आहे ते मी थोडंसं याच्यामध्ये टाकलेलं आहे, जेणेकरून छान असा सुवास ह्या कुंकवाचा येऊ शकतो. त्याच्यामुळे त्यानंतर बघा जे काही उरलेलं आहे ते आपण असं थोड्या थोड्या प्रमाणामध्ये टाकून द्यायचं. सगळं जे काही नवळी किंवा मग लिंबाचा रस आहे तो अगदी एकसाथ टाकायचा नाही, त्याच्यामुळे कुंकवाचा जो कलर आहे तो अगदीच काळसर कलर होऊन जाईल. तर तुम्ही इथे पाहू शकता, मी तुम्हाला अगदी इथे समोरच दाखवते. तर बघा, आपण जेवढ्या हाताने याला म्हणजे मळून घेऊ शकतो तेवढा तो कलर लगेचच गडद व्हायला लागतो. त्यामुळे कुंकू बनवण्याची जी काही प्रोसेस आहे त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची स्टेप हीच आहे की आपण ही जी काही हळद घेतलेली आहे ती त्या मिश्रणासोबत छान अशी मिक्स करून घ्यायची. म्हणजे अगदी लवकर ह्या कुंकाला जो काही लाल रंग असतो तो लाल रंग लगेच येतो. तुम्ही इथे पाहू शकता, आपण यामध्ये कोणताही रंग किंवा मग कोणतंच केमिकल न वापरता अगदी ह्या कुंकवाला म्हणजे हळदीला छान असा लाल रंग आलेला आहे. आता आपण हे जर अजून थोडा वेळ जर ठेवून दिलं तर याच्यामध्ये ऑटोमॅटिकली अजून जास्त लाल रंग येतो किंवा मग हाताने आपण अशा प्रकारे अजून जास्त छान असं मळून घ्यायचंय. म्हणजे जो काही नॅचरल पद्धतीचा रंग असतो तर तो रंग ह्या कुंकवाला उतरला जातो.
तर तुम्ही इथे पाहू शकता हे कुंकू अगदी आपलं बनून तयार आहे. या कुंकवाला आपल्याला सुकवून घ्यायची सुद्धा गरज नाही. जर हळद मोठी असेल तर आपण चाळून घेऊ शकतो किंवा मग मिक्सरमधून बारीक करून घेऊ शकतो, जेणेकरून जे काही मोठे कण असतील तर ते कण निघून जातील. आता इथे मी तुम्हाला दाखवते, हे जे मी विकत आणलेलं कुंकू आहे तर ते कुंकू जे असतं ते आपण हाताला लावल्याच्या नंतर त्याचे डाग लगेच निघले जात नाहीत. आता मी एवढ्या वाटीभर हळदीचं कुंकू बनवलंय तरी सुद्धा हाताला थोडाही कलर लागलेला नाहीये. तर इतक्या सोप्या पद्धतीने आपण नॅचरल पद्धतीने घरगुती वस्तूंपासून मस्त असं नॅचरल पद्धतीचं कुंकू बनवून घेऊ शकतो. आता सध्या सणसूद चालू होते, दसरा झाला, दिवाळी झाली आणि प्रत्येक गोष्टीसाठी आपल्याला घरामध्ये कुंकू हे लागतंच. बऱ्याच ठिकाणी अजून सुद्धा आपली आजी असेल किंवा मग आई असेल तर कुंकू हे कपाळावरती लावतात. तर हे कुंकू सोप्या पद्धतीने तुम्ही त्यांना बनवून देऊ शकता. तर इतक्या सोप्या पद्धतीने घरगुती वस्तूंपासून आपण हळदीपासून हे सात्विक असं कुंकू बनवून घेतलेलं आहे. जर ही पद्धत तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा. तुम्ही सुद्धा एकदा नक्कीच ट्राय करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.